नमस्कार. आता प्रिया ही धावत धावत घरी येते आणि म्हणते, सॉरी सॉरी हा पूर्णाजी, मी तुम्हाला शिरा नाही बनवून देऊन गेले, प्लीज आता मी पटकन बनवते. पण सायलीने शिरा बनवलेला असतो. आता तोच शिरा ती घेऊन पूर्णा आजींना नेऊन देते. आता पूर्णा आजींना शिरा नेऊन दिल्यावर अश्विन प्रियाला विचारतो, तन्वी कुठे गेली होतीस तू? अगं इथे पूर्णा आजींना किती भूक लागली होती माहीत आहे का तुला? अगं तू त्यांना शिरा बनवून देणार होतीस आणि काय चाललंय हे तुझं? तू का शिरा बनवून घेऊन गेली नाहीस त्यांना? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, सॉरी अश्विन, माझं चुकलं. अरे मी घाई गडबडीत गेली ना, त्यामुळे माझ्या लक्षात नाही राहिलं. अश्विन विचारतो, मी तेच बोलतोय, तू घाई गडबडीत एवढा कुठे गेली होतीस? आता प्रियाला काय उत्तर द्यावं ते समजत नसतं. तेवढ्यात कल्पना तिथे येते आणि म्हणते, अश्विन, तन्वी चला, अस्मिता आली आहे. ते ऐकून आता प्रियाला तर आनंद होतो. प्रिया म्हणते, वा बरं झालं, आता मला सायलीवर अजून लक्ष ठेवायला एक मेंबर वाढला. आता लगेच प्रिया आणि अश्विन धावत अस्मिताला भेटायला खाली येतात. आता प्रिया ही धावत येऊन अस्मिताला मिठी मारते. अस्मिता म्हणते, वा फायनली तू सुभेदारांची सून झालीस, खरंच मला खूप आनंद झाला आहे की तू माझी वहिनी झाली आहेस ते. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, बघ मी करून दाखवलं की नाही, मी झाली ना सुभेदारांची सून. तेव्हा अस्मिता म्हणते, हो ग बाई, आता आपण ना खूप मजा करूया. तेव्हा लगेच प्रिया मनात म्हणते, तुझ्यासोबत मजा करायला कुणाला वेळ लागलाय आणि मला वेळसुद्धा नाही तेवढा, मीच तुला माझी कामं सांगणार आहेत करायला. आता हिच्याकडून सगळीच कामं करवून घेते. आता अस्मिताला बघून थोड्या वेळाने पूर्णा आजी येतात आणि म्हणतात, अगं अस्मिता आली, वा वा. आणि पूर्णा आजीसुद्धा अस्मिताला मिठी मारतात. आता सर्वच जण खूप खुश असतात. तेवढ्यात अर्जुन आणि सायली येतात. आता अर्जुन हा अस्मिताला बघतो आणि म्हणतो, अगं अस्मिताई तू लगेच आलीस, अगं तुझ्या सासरच्या लोकांनी सासूरवास करायला सुरुवात केली वाटतं परत तुला, तुझ्या नवऱ्याने परत तुला जाऊ कसं दिलं? अगं जरा राहायचं ना अजून 1-2 वर्ष चांगलं राहायचं तिथे आणि मग यायचं, तुला इकडच्या शिवाय करमत नाही का गं? तेव्हा लगेच सायली म्हणते अर्जुनला, अहो शांत बसावं तुम्ही. अर्जुन म्हणतो, हो हो मिसेस सायली, मी शांतच बसतोय आता. आता अस्मिताई आली म्हणजे म्हटल्यावर काय, मला शांतच बसावं लागणार आहे. इथे कसं अस्मिताईचं सगळं मनासारखं होतं, तिला कसं सगळं आयतं हातात मिळत असतं, कोणतंही काम करायला नको. तेव्हा लगेच अस्मिता म्हणते, बघ ना मम्मा कसा बोलतोय हा मला. तेव्हा कल्पना म्हणते, तू त्याच्याकडे लक्ष देऊ नको, सध्या तो ना कोणाचाच आता मान ठेवत नाहीये, तो सगळ्यांचाच अपमान करत सुटलाय. तू ये इकडे, आपण छानपैकी गप्पा मारूया. तेव्हा लगेच भामटी प्रिया म्हणते, चल चल आपण गप्पा मारूया, मला ना तुझ्यासोबत खूप बोलायचं आहे. आणि ती अस्मिताला रूममध्ये घेऊन जाते. आता अस्मिता ही सायलीशी एकही शब्द बोलत नाही आणि तिच्याकडे बघतसुद्धा नाही. आता प्रिया आणि अस्मिता ह्या दोघी मिळून सायलीला त्रास देणार हे नक्की, पण सायली काही कमी नाही. सायली त्यांचेच सगळे डाव त्यांच्यावर उलटवून त्यांचेच बारा वाजवणार, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.